Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. मंत्री संजय शिरसाट यांच्या घराबाहेर दारू पिऊन एका तरुणाने धिंगाणा घातल्याचा प्रकार रविवारी मध्यरात्री घडला. या तरुणाने दारूच्या नशेत शिवीगाळ, सुरक्षा रक्षकांना धमक्या देत दगडफेक करण्याचा प्रकार समोर आल्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत हा प्रकार साधा नसून गंभीर हेतूने घडल्याची शंका व्यक्त केली आहे. घरासमोर दारूच्या नशेत आलेल्या तरुणावर हत्या, बनावट नोटा यासह अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. या तरुणाला कोणी सुपारी दिली की काय असा संशय येतोय असं मंत्री शिरसाट म्हणाल्यात. सौरभ अनिल भोले असे आरोपीचं नाव आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर शेअर केला होता. यावरून अखिल भारतीय छावा संघटनेने रविवारी लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर तीव्र संताप व्यक्त केला. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर प्रतिकात्मक निषेध म्हणून पत्ते उधळले होते. त्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाणने छावाच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ एक्सवर शेअर केला होता. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. यावर बोलताना माणिकराव कोकाटे यांनी मी यूट्यूब बघत असताना रमी गेमची आलेली जाहिरात स्किप करत होतो असं स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी माणिकराव कोकाटे यांचे मोबाईलवर रमी गेम खेळतानाचे आणखी दोन व्हिडिओ समोर आणल्यात. यामुळे माणिकराव कोकाटे यांचा पाय आणखी खोलात गेल्याचं दिसून येत आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे जाहिरात स्किप करत नव्हे तर ते जंगली रमीच खेळत होते असा ठाम दावा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. माणिकराव कोकाटे हे ऑनलाईन जुगारचे पत्ते आपल्या बोटाने सरकवत आहेत. आणखी किती पुरावे हवेत सांगा, मागाल तेवढे पुरावे देतो असं आव्हान देखील आव्हाड यांनी दिलंय.
एमआयडीसीच्या उघड्या चेंबरमध्ये पडून एका इसमाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कल्याण शीव रोड टाटा पॉवर जवळ घडली. रस्त्याने चालत असताना एका इसमाचा पाय घसरला आणि हा इसम थेट उघड्या असलेल्या चेंबरमध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झाला. बाबू धर्मा चव्हाण असे या इसमाचं नाव आहे. पाय घसरून चेंबरमध्ये पडल्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर जखम झाली. आजूबाजूच्या लोकांनी या इसमाला उपचारासाठी डोंबिवलीमधील एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र उपचारादरम्यानच या इसमाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रम्मी गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. एकीकडे कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात असतानाच दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्याकडून छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना झालेल्या मारहाणीवरून वातावरण तापलंय. त्यातच अजित पवारांनी सूरज चव्हाण यांच्याकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षपद काढून घेतलंय. मात्र माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर आपण ठाम असल्याचं छावाचे विजय घाटगे यांनी म्हटलंय. आता या प्रकरणी राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना विचारलं असताना त्यांनी अधिक बोलणं टाळलंय. तसेच सूरज चव्हाण यांच्या राजीनाम्यावर आणि मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी देखील प्रतिक्रिया दिली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड व भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी कार्यकर्ते विधानभवनाच्या आवारातच एकमेकांसोबत भिडल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणी सर्जेराव बबन टकले आणि नितीन हिंदूराव देशमुख या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना अटक केलं होतं. आज विधानभवनातील मारहाणी प्रकरणी सर्जेराव टकले आणि नितीन देशमुख या दोघांना मरीन ड्राईव्ह पोलिसांनी आझाद मैदान येथील दंडाधिकारी न्यायालयात हजर केलं होतं. या दोघांना न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी मिळण्याची मागणी कोर्टात केली होती. पोलिसांनी आरोपींना सीसीटीव्ही दाखवले तर इतर आरोपींची ओळख पटणे अद्याप बाकी आहे. मात्र आरोपी सहकार्य करत नसल्याने पोलिसांनी न्यायालयात सांगितलंय. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी चार दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती.
गेल्या काही दिवसांपासून मराठी हिंदूंच्या मुद्द्यावरून मीरा भाईंदर मधील वातावरण तापलं असताना आता मीरा भाईंदर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका महिला एअर होस्टेस तिच्या सहकार्याविरोधात लैंगिक अत्याचाराचे आरोप केलात. महिला एअर होस्टेसचा सहकारी हा पेशाने पायलट आहे. यावर गंभीर स्वरूपाचे लैंगिक अत्याचाराचे आरोप केल्याने खळबळ उडाली आहे. लंडनवरून फ्लाईटने मायदेशी परतल्यानंतर आरोपीने स्वतःच्या घरी नेत हवाई सुंदरी असलेल्या महिलेवर अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केलं असून पुढील तपास सुरू आहे. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून पाय उतार झाल्यानंतर जयंत पाटील हे भाजपासमोर जात असल्याच्या चर्चा सातत्याने सुरू आहेत. यावर आपण कुठेही जाणार नसल्याचं खुद्द जयंत पाटील यांनी स्पष्ट केलंय. जयंत पाटील हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या डोक्यात जे काय सुरू आहे ते त्यांच्या चेहऱ्यावर उमटत नाही. सांगलीत माध्यमांशी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी हे वक्तव्य केलंय. जयंत पाटील यांच्या जवळचा एखादा पत्रकार जोडून द्या, म्हणजे मी त्यांना कानात विचारेन की त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे. राज्यात सध्या हनी ट्रॅपचे प्रकरण चांगले चर्चेत आहे. या हनी ट्रॅपमध्ये काही आजी माजी मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी असे साधारण सत्तर पेक्षा जास्त जण अडकल्याचं सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे या प्रकरणाची चौकशी चालू असल्याचं बोललं जात असून काही अधिकाऱ्यांनी आपले फोन फॉर्मेट केल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान एकीकडे या हनी ट्रॅपची राज्यभरात चर्चा सुरू असताना आता दुसरीकडे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी खळबळजनक दावा केलाय. प्रफुल्ल लोढा नावाच्या व्यक्तीला हनी ट्रॅप सगळे माहिती आहेत असं त्यांनी म्हटलंय. तसेच या प्रकरणाचं एस आय टी मार्फत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. बीडमधून एक mothi batmi समोर येत आहे. वाल्मिक कराडांच्या सहकारी असलेल्या एका व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. संदीप तांदळे असं या व्यक्तीचं नाव आहे. संदीप तांदळे नावाच्या व्यक्तीने आपलाच व्हिडिओ व्हायरल केलाय. या व्हिडिओमध्ये त्याने आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड आणि बाळा बांगर यांना अश्लील शिवीगाळ केली आहे. तसेच या व्हिडिओमध्ये या व्यक्तीने आमदार सुरेश धस यांच्याबद्दल धक्कादायक दावा केला. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.